केतन वोरा मित्र परिवाराच्या वतीनं सोलापूर रेल्वे स्थानकावर प्रवाशांसाठी थंडगार पाण्याची मोफत सोय करण्यात आली आहे.
वाढता उन्हाळा लक्षात घेता रेल्वे स्थानकावर येणारे प्रवासी तसंच स्थानकावर थांबणाऱ्या गाड्यांमधील प्रवाशांना थंडगार पाणी तेही मोफत मिळणार आहे. सोलापुरातील केतन वोरा मित्रपरिवारानं हा उपक्रम राबवला आहे. रेल्वे स्थानकावर गाडी थांबली तर प्रवासी उतरतो तो केवळ पाण्याची बाटली घेण्यासाठी. आता प्रवाशांना उतरल्यानंतर लगेचच समोर पाण्याचे जार दिसणार असून त्यातून थंडगार पाणी मिळणार आहे. महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून या मोफत पेयजल सेवेचा शुभारंभ senior D C M Yogesh Patil यांच्या हस्ते करण्यात आला. त्यांनी स्वतः या जारमधील पाणी पिऊन हा शुभारंभ केला. दरम्यान योगेश पाटील यांनी या उपक्रमाचं स्वागत करताना केतन वोरा मित्रपरिवाराच्या कार्याचं कौतुक केलं. प्रवाशांनी थंड पाण्याचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. यावेळी स्टेशन मॅनेजर मीना, अतुल लोहकरे, व्यावसायिक कार्यालयातील पांडा, नंदकिशोर आसावा, निलेश आसावा, केतन वोरा, सामाजिक कार्यकर्त्या चंद्रिका चौहान यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.